नमस्कार, मी एक मानव जीवनावर, मुलामुलीवर एक गीत टाकत आहे मोबाईलचं. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. मोबाईल मध्ये जो तो धुंद, मोबाईल मध्ये जो तो धुंद, भलतच इपरीत झालं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. मोबाईल मध्ये जो तो धुंद, भलतच इपरीत झालं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. एका हाताने टेरिंग धरतो, दुसऱ्या हातात फोन. एका हाताने टेरिंग धरतो, दुसऱ्या हातात फोन. काळजी नाही जीवाची त्याला, पुढे येते या कोण. काळजी नाही जीवाची त्याला, पुढे येते या कोण. इपरीत प्रसंग भलतेच घडले, लय जण दुःखात नाले बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. असं कसं कलियुग आलं. जेवायला बसला तरी मोबाईल कानी असतोया, जेवायला बसला तरी मोबाईल कानी असतोया. घास घशात अडकला तरी हॅलो हॅलो म्हणतोया, घास घशात अडकला तरी हॅलो हॅलो म्हणतोया. अशी कशी या मोबाईलनं केली या कमाल बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. भजन कराया पूजन कराया नाही कुणाला वेळ बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. मोबाईल जगात साऱ्या अशी किमया केली, मोबाईल जगात साऱ्या अशी किमया केली. सोपाना मग पोरी पोर सारीच बिघडून गेली, सोपाना मग पोर पोरी सारीच बिघडून गेली. कुणी कुणाला फोन करतो, कुणी करी मिस कॉल बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं.
भजन कराया, पूजन कराया नाही कुणाला वेळ बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. मोबाईल मध्ये जो तो धुंद भलतच इपरीत झालं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं बा पांडुरंगा, असं कसं कलियुग आलं. जर हे तुम्हाला गीत आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा. खूप सुंदर आहे, आवडेल तसं. धन्यवाद.